हाय, कसे आहात? मस्त ना? मी पण मस्त. तर आज खूप दिवसानंतर मी फुल व्लॉगमध्ये कॅमेऱ्यासमोर आलेली आहे. तर गेले काही दिवस मी व्लॉग अपलोड करते, पण एकाही व्लॉगमध्ये मी माझं नाव सांगितलेलं नाही. मी कुठून आहे, मी काय करते, माझं शिक्षण किती आहे, मी जॉब काय करते, हे मी एकाही व्लॉगमध्ये क्लिअर केलेलं नाही आहे किंवा कधीही सांगितलेलं नाही. तर आज मी तुम्हाला ती गोष्ट सांगणार आहे. तर माझं नाव आहे निशा आणि मी आहे महाराष्ट्रामधून, ऑफकोर्स महाराष्ट्रामधूनच, पण सध्या मी राहते गुजरातमध्ये. गुजरातमध्ये राहते मी आणि माझे हजबंड, आम्ही दोघेच राहतो. बाकीची फॅमिली आहे ते गावाकडेच असते, म्हणजे पंढरपूर आमचं गाव आहे, तर गावाकडेच माझी बाकीची फॅमिली असते. तर इथे आम्ही दोघं लग्न झाल्यानंतर, मी तर लग्न झाल्यानंतरच आलेले आहे, ते अगोदरपासूनच इथं राहत होते, म्हणजे जॉबसाठी ते इथं आले होते ना, त्यामुळे पहिल्यापासून ते इथेच राहतात, जसे जॉबला लागले तसे. पण मी लग्नानंतर इथे आलेली आहे आणि इथे आल्यानंतर मी पण जॉब केला होता. दोन वर्ष तर मी जॉब करतच होते. माझं देखील क्वालिफिकेशन बी फार्मसी झालेलं आहे आणि मी मी देखील बाळाच्या अगोदर जॉबच करत होते. सध्या तर मी त्याच्यामुळे घरीच आहे, तर बाळाला सांभाळण्याकरता मी घरीच आहे. गावाकडच्या देखील इकडे कोणी येऊ शकत नाही किंवा मी जॉब नाही करू शकत सध्या, त्यामुळे म्हटलं थोडंफार आपण यूट्यूबकडे वळूया, यूट्यूबकडचं थोडंफार बघूया, तर हाच उद्देश आहे. तर इथे मी आणि माझे हजबंड आम्ही दोघेच राहतो, ते देखील जॉब करतात. मी सध्या स्टॉप केलेले आहे. बघू फ्युचरमध्ये संधी मिळाली तर मी नक्कीच जॉब करेन. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिक्षण झाल्यानंतर आपण जॉब करतोच, पण आता काही कारणामुळे मी सध्या तर घरीच आहे, म्हणजे बाळांना सांभाळण्यासाठी तर घरीच आहे. पण ही जी स्टेज आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. तुम्ही फ्युचरमध्ये कधीही जॉब करू शकता, मुले जशी मोठी होतील तशी तुम्ही कधीही जॉब करू शकता. सध्या काय महत्त्वाचं आहे की मुलांकडे लक्ष देणं, त्याला वेळ देणं हे महत्त्वाचं आहे. एकदा का मुले मोठी झाली की ती स्वतःची स्वतः सगळं करतात किंवा स्वतः एकटे राहायला देखील शिकतात. पण आता सगळ्यात जास्त त्याला गरज असते ते म्हणजे आईची गरज असते. सगळ्यात जास्त गरज त्याला फक्त आईची आणि आईचीच असते. फक्त चोवीस तास रात्रंदिवस त्याला फक्त जिकडे तिकडे आईच हवी असते. महत्त्वाची फेज आहे ही, सगळ्यात हा सर्वात महत्त्वाचा लाईफमधला माझा पार्ट आहे. त्यामुळे जॉबचा तर विषय मी आता पूर्ण स्टॉपच केलेला आहे. बघूया फ्युचरमध्ये जेव्हा संधी मिळेल किंवा जेव्हा तशी वेळ येईल तेव्हा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मला तर इंडिपेंडेंट वुमन, एक इंडिपेंडेंट लेडीज असणंच आवडतं, किंवा मुलगी कोणीही असू शकतो, कोणीही असो, ती इंडिपेंडेंटच असावी. माझं तर पर्सनली तर मला इंडिपेंडेंट असायलाच जास्त आवडतं. तुमचा नवरा कितीही कमवू द्या, पण इंडिपेंडेंट होणं आणि स्वतः कमवणं ते जे काही आहे ती ज्याला त्याला समजू शकतं. स्वतःची कमाई वगैरे असणं हे ज्याला त्याला समजतं. जे इंडिपेंडंट आहेत त्यांना हे नक्कीच समजेल. तर मला देखील पर्सनल इंडिपेंडेंट असणं खूप आवडतं. भले तुमचा नवरा कितीही कमवो तरी इंडिपेंडेंट असणं ही एक वेगळीच गोष्ट आहे. तर आता मी कुठे राहते, तर मी गुजरातमध्येच राहते. गुजरातमध्ये मी एक्झॅक्टली कुठे राहते तर सुरतमध्ये राहते, पण सुरतमध्ये कुठे राहते ते काही मी इतकंच नाही सांगू शकत. तर इतके दिवस आताचे जे रिसेंटली आपले व्लॉग्स असतील किंवा मिनी व्लॉग्स असतील ते इथले आहेत, आणि जे अगोदरचे मी मिनी व्लॉग्स टाकायचे किंवा व्लॉग टाकायचे ते माझ्या माहेरचे आहे. तिथलं माझं माहेरचं घर आहे, तर तिथं तिथूनच मी सुरुवात केली होती व्लॉग्स वगैरे टाकायला. आणि हो, आता ते माहेरचे सगळे व्लॉग्स होते आणि इथून पुढचे जे व्लॉग्स असतील ते इथलेच असतील.
आणि गुजरातमध्येच आम्ही सध्या तर स्थायिक आहोत. आणि आम्ही स्वतःचं तर आमचं घर नाही आहे, आम्ही इथं रेंटनेच राहतो. गावी आमचं स्वतःचं घर आहे, शेती आहे. सध्या आम्ही इथे रेंटने.
राहतो.
आता बाळ किती महिन्यांचं आहे तर बाळ बाळाला आज टोटल दहा महिने कंप्लीट झालेले आहे. चला तर मग आजचा जो vlog आहे तो आपण इथेच एंड करूया आणि भेटूया अशाच पुढचा छान असा नेक्स्ट मिनी व्लॉगमध्ये किंवा व्लॉगमध्ये. जे काही जसं मला जमेल तसं मी vlog करायचा पो vlog बनवण्याचा प्रयत्न करत असते. चला तर मग तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल किंवा आपले vlog आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या छान अशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.